बघा आरेवाडीच्या पण दसरा मेळाव्याला बहुजन एकवटला आणि आभाळ सुद्धा एकवटून आलं शेठ बघा ना मी विनंती करतो शिवानंद स्वामी हैभतपुरे लिंगायत समाजाचं नेतृत्व या महाराष्ट्राच्या मातीत काम करत आहे सतपुरे मी विनंती करतो आपण आपलं मनोगत व्यक्त करावं आभाळ सुद्धा एकवटलंय समाज एकवटलाय एकदा हात वरती जोरदार टाळी बांधवांडो सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष या मेळाव्याकडे लाग लागलेलं आहे खास करून बारामती आणि सांगलीतली लोक कान खूर ठेवून ऐकायला लागलीत नेमकं काय बोलतो पण ही सभा प्रतिक्रिया नाही आम्हाला कुठली प्रतिक्रिया द्यायची नाही काहीतरी म्हणजे प्रत्युत्तर आहे का अरे प्रतिक्रिया आणि प्रत्युत्तर नाही रिॲक्शन म्हणजे पडळकर नाही ऍक्शन म्हणजे पडळकर आहे लक्षात घ्या आम्हाला ऍक्शन घ्यायची आहे आम्ही ऍक्शन घेतलं भूमिका घेतली उपेक्षिताला अपेक्षित ठिकाणी घेऊन जाण्याचं काम लोकनेते गोपीचंदजी पडळकर साहेबांनी केलंय म्हणून महाराष्ट्रातल्या सामान्य ने माणसाचा नेता आणि ने आवाज जर कोणी बनला असेल तर त्याचं नाव गोपीचंद पडळकर साहेब आहेत हे लक्षात घ्या त्यामुळं कोणाच्या पुरती काही प्रतिक्रिया नाही मी मी आता मागाशी म्हटलं सौ कुत्ते मिलकर बी एक खुली शेर का शिकार नाही सकते होऊ शकत नाही आम्ही एक नवा विचार महाराष्ट्रामध्ये प्रस्थापित करायचा आहे मी लिंगायत आहे आणि महाराष्ट्रातलाच नाही देशभरातला लिंगायत आणि धनगर सांस्कृतिक बांधव आहे लक्षात घ्या मायकाच्या गळ्यात देखील इष्टलिंग आहे हिरोबाच्या गळ्यातही इष्टलिंग आहे भळूमाच्याही गळ्यात इष्टलिंग आहे आम्हा लिंगायताच्याही गळ्यात इष्टलिंग आहे आम्ही सांस्कृतिक बांधव आहोत धनगरांची तलवार या देशात नव्या इतिहासाची मांडणी करणारी तलवार आहे मांजरेच्या किनाऱ्यावर असेल नर्मदेच्या किनाऱ्यावर असेल गंगा तापी वैनगंगा असेल की झेलम नदी असेल प्रत्येक किनाऱ्यावर धनगरांच्या पराक्रमाच्या अस्तित्वाचे प्रिंट उठलेले आहेत आणि तो इतिहासाचा वारसा घेऊन चालणारी आपण सगळी माणसं आहोत आणि मग आमचं हिंदुत्व बहुजनांचं हिंदुत्व ज्ञानेश्वर भाऊरींचं पसायदान आमचं हिंदुत्व आहे आमचं हिंदुत्व जे का रंजले गांजले तयासी म्हणे जो आपुले तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा बहुजनांचं हे हिंदुत्व आहे सगळ्यांना सोबत घेऊन चालणं काळाची आवश्यकता आहे आणि महाराष्ट्रातला तमाम बहुजनास पडळकर साहेबांच्या पाठीशी खंबीरपणे उभा आहे आपल्या जाती जरी वेगळ्या असल्या तरी आपल्या वेदना एक आहेत आणि सगळ्या वेदनांचं उत्तर एकच आहे ते म्हणजे गोपीचंदजी पडळकर साहेब आणि तात सगळा महाराष्ट्र त्यांच्या पाठीशी उभा आहे आज दसऱ्याचा हा मेळावा सीमोल्घनला जायचा आहे पडकर साहेब एक छोटीशी गोष्ट आठवली अर्ध्या मिनिटात सांगतो बघा एकदा काय झालं चिखलातला एक गांडूळ पाच फडाच्या मोठ्या शेषनागासमोर गेला पाच फडाचा मोठा शेषनाग आणि त्या गांडुळानं जाऊन त्या शेषनागाला म्हंटल मला तुझ्या मुलीशी लग्न करायचंय म्हंटल हे गांडूळ एवढं एवढं वळवळ वळवळ करणार आणि म्हणायला लागला पाच फडाच्या शेषनागाला शेषनागाने म्हटलं काही काळजी करू नको ओके हरकत नाही मे महिन्यामध्ये ये आपल्याला माहिती आहे मे महिन्यामध्ये एकही गांडूळ दिसणार नाही दिसत नाही तसं गांडूळ करत असले तरी हा बहुजन समाज त्यांची वळवळ बंद केल्याशिवाय राहणार नाही कारण आता आमचा नेता आम्हाला आता आमचा विचार आणि आमचा आवाज मांडणारा बहुजनांचा नेता मिळालाय सर्वांनी ताकदीन साहेबांच्या पाठीशी थांबूया आणि दसऱ्याच्या आणि वाढदिवसाच्याही साहेबांना आणि तुम्हाला सर्वांना मनापासून शुभेच्छा देतो शरणू शरणार्थी धन्यवाद धन्यवाद एकदा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजेत आदरणीय शिवानंदजी जी हैबतपुरे यानंतर जय मल्हार क्रांती संघटना रामोशी बेडर समाजाचं नेतृत्व जिथं राम आहे तिथं लक्ष्मण आहे आणि बहुजनांसोबत आदरणीय